आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित आश्वासित प्रगती योजनेच्या संदर्भातला आहे. या अनुषंगाने दोन शासन निर्णयाचा आज आपण प्रामुख्यानं विचार करणार आहोत. पहिला जो शासन निर्णय आहे तो 21 फेब्रुवारी 2024चा वित्त विभागाचा आहे आणि दुसरा जो शासन निर्णय आहे तो वित्त विभागाचाच आहे, परंतु 1 एप्रिल 2010चा आहे. 1 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयातल्या काही परिच्छेदामध्ये सुधारणा करण्याचा शासनाचा विचार होता. या अनुषंगाने हा 21 फेब्रुवारी 2023चा वित्त विभागाचा शासन निर्णय आलेला आहे. या दोन्ही शासन निर्णयात काय म्हटलं ते आपण व्यवस्थितपणे जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण सुरुवातीला 1/4/2010चा शासन निर्णय समजून घेऊया. हा आहे वित्त विभागाचा 1 एप्रिल 2010चा शासन निर्णय. थोडा मोठा आहे, परंतु आपण थोडक्यात समजून घेऊया. वरील क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये गट क व गट ड अर्थात पूर्वीचे वर्ग 3 व 4 मधील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नसल्याने आलेली कुंठितता घालविण्यासंबंधीची दिनांक 1 ऑगस्ट 1994 पासून अंमलात आलेली कालबद्ध पदोन्नतीची योजना बंद करून दिनांक 20 जुलै 2001च्या शासन निर्णयानुसार सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 ऑगस्ट 2001 पासून लागू करण्यात आली आहे. राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यासंबंधी शिफारशी करण्यासाठी नेमलेल्या राज्य वेतन सुधारणा समिती 2008 ने आपल्या अहवालात राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतही शिफारस केली होती. त्या शिफारसीचा विचार करून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन होता. त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे. वरील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये कार्यान्वित असलेली सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना सुधारित स्वरूपात यापुढे सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना या नावाने दिनांक 1 ऑक्टोबर 2006 पासून पुढील प्रमाणे अंमलात येईल. योजनेचा तपशील काय आहे ते लक्षात घ्या. सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना कमाल वेतन बँड PB 3 अर्थात 15,600 ते 39,100 आणि ग्रेड पे 5,400 पर्यंत ग्रेड वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू राहील. अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे की 5400 पर्यंत ग्रेड वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही योजना लागू असेल. या योजनेखाली पात्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीत कमाल 2 वेळा पदोन्नतीच्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात येईल. तथापि 3 किंवा त्यापेक्षा जास्त पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुज्ञेय ठरणार नाही. मात्र ज्या कर्मचाऱ्यास 2 प्रत्यक्ष पदोन्नती मिळाल्या आहेत त्या कर्मचाऱ्यास या योजनेखाली फक्त एकच लाभ अनुज्ञेय होईल. योजनेचा पहिला लाभ उपरोक्त संदर्भांकित 2 येथील शासन निर्णयातील अटी व शर्तीच्या अधीन पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यास या योजनेखाली 12 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पदोन्नतीच्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात येईल. कालबद्ध पदोन्नती सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेखाली कर्मचाऱ्यांनी घेतलेला लाभ हा या योजनेखाली त्या कर्मचाऱ्यांचा पहिला लाभ समजण्यात येईल. विवक्षित सेवा कालावधीनंतर संबंधित पदाच्या कर्तव्य व जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात आलेला किंवा येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ समजण्यात येईल. उदाहरणार्थ मंत्रालय अथवा विधानमंडळ सचिवालयातील कक्ष अधिकाऱ्यांना 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर देण्यात येत असलेली अकार्यात्मक वेतन संरचना. कर्मचाऱ्यास या योजनेचा लाभ मिळण्यापूर्वी 1 अथवा 2 वेळेस प्रत्यक्ष पदोन्नती मिळाली असेल व त्यानंतर पदोन्नती साखळीत पुढील पदोन्नतीचा संवर्ग उपलब्ध नसेल तर तो ज्या पदाच्या वेतन संरचनेत वेतन घेत आहे ते पद जणू काही एकाकी पद आहे असे समजून त्याला एकाकी पदास ज्याप्रमाणे या योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्यात येतो त्याप्रमाणे पहिला लाभ मंजूर करण्यात येईल. एकाकी पदांना ही योजना लागू करण्याविषयीचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. अत्यंत महत्त्वाचे काही वाक्य आहेत की या 2010च्या GR मध्ये आपल्याला लक्षात येतील. योजनेचा दुसरा लाभ त्या अनुषंगाने माहिती पहा. पहिल्या लाभानंतर 12 वर्षाची नियमित सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यास पदोन्नतीच्या पदाची वेतन संरचना दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. तथापि या योजनेतील पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आली आहे त्या पदाला विवक्षित सेवा कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यात वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. दुसरा लाभ मंजूर केल्यानंतर पहिल्या लाभाप्रमाणेच पदोन्नतीच्या नियमानुसार विकल्प देण्याची मुभा देऊन वेतन निश्चिती करण्यात येईल. पदोन्नतीनंतर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय असणार नाही.
सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 ऑक्टोबर 2006 पासून लागू राहील, परंतु 1 ऑक्टोबर 2006 ते या आदेशाच्या दिनांकापर्यंत काल्पनिकरित्या वेतन निश्चिती करून प्रत्यक्ष लाभ या आदेशाच्या दिनांकापासून देण्यात येतील, मात्र थकबाकी अनुज्ञेय असणार नाही. या अनुषंगाने या योजनेच्या दुसऱ्या लाभासाठी पात्रतेच्या अटी आणि शर्ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, त्याही आपण वाचू शकता. अर्थात आपल्याला 2 GRचा विचार करायचा असल्यामुळे व्हिडिओची लांबी ही बरीच मोठी होऊ शकते. अशा प्रकारचा हा 2010चा शासन निर्णय आहे. आता आपल्याला पडलेला प्रश्न असा असेल की हा शासन निर्णय कुठे वाचावा, तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर स्क्रीनवर जो संकेतांक दिसत आहे त्या संकेतांकाच्या माध्यमातून तो आपण डाउनलोड करू शकता आणि वाचू शकता. दुसरा प्रश्न आपल्याला पडला असेल की 2010चा शासन निर्णय या ठिकाणी का प्रस्तुत केला गेला, त्याचं कारण असं की याच्यानंतरचा जो आपण शासन निर्णय समजून घेणार आहोत त्या शासन निर्णयाचा आधार हा 2010चा शासन निर्णय आहे. अर्थात आश्वासित प्रगती योजनेच्या संदर्भात बरेचसे शासन निर्णय आलेले आहे, परंतु आजचे जे दोन्ही शासन निर्णय आहे ते परस्पर पूरक असल्यामुळे ते या ठिकाणी प्रस्तुत केलेले आहे. आता आपण 2024चा वित्त विभागाचा शासन निर्णय जाणून घेऊया. वित्त विभागाचा 21 फेब्रुवारी 2024चा हा शासन निर्णय आणि संदर्भ आहे 1 एप्रिल 2010चा शासन निर्णय जो आपण आत्ताच पाहिला होता. छोटी प्रस्तावना परंतु महत्त्वाची प्रस्तावना. वित्त विभागाच्या क्रमांक वेतन 1109 प्रकरण 44 सेवा 3 दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2ब 3 वगळण्याचे आणि परिच्छेद क्रमांक 2क 1 मध्ये सुधारणा करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. सदर प्रकरणी उपरोक्त नमूद शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. शासनाचं शुद्धीपत्रक वित्त विभागाचं काय आहे ते आता जाणून घेऊया. वित्त विभागाच्या क्रमांक वेतन 1109 प्रकरण 44 सेवा 3 दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2ब/3 मध्ये काय म्हटलं पहा. विवक्षित सेवा कालावधीनंतर संबंधित पदाच्या कर्तव्य वर जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात आलेला अथवा येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ समजण्यात येईल. उदाहरणार्थ मंत्रालय, विधिमंडळ, सचिवालयातील कक्षाधिकाऱ्यांना 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर देण्यात येत असलेली अकार्यात्मक वेतन संरचना. हा जो परिच्छेद आहे हा परिच्छेद पूर्णतः वगळण्यात येत आहे.
दुसरा मुद्दा, तसेच वित्त विभागाच्या क्रमांक वेतन 1109 प्रकृत 44 सेवा 3 दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 क 1 मधील तथापि या योजनेतील पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आली होती त्या पदाला विवक्षित सेवा कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यात वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल, हे वाक्य वगळण्यात येत आहे. अर्थात वरचं वाक्य जे होतं हा परिच्छेद पूर्णतः वगळण्यात आला आणि यातलं हे एवढंच जे वाक्य आहे ते वगळण्यात आलेलं आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असं महत्त्वाचा शासन निर्णय हा वित्त विभागाचा आलेला आहे. परंतु यातला एक महत्त्वाचा भाग शिक्षक म्हणून आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. हा जो शासन निर्णय आहे हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. अर्थात खाजगी माध्यमिक शाळेतले शिक्षक हे राज्य शासकीय कर्मचारी या व्याख्येत बसत नाही. आणि आश्वासित ही जी सुधारित आश्वासित प्रगती योजना आहे ती सध्या तरी शिक्षकांसाठी लागू नाही. अर्थात लवकरच शालेय शिक्षण विभागाचा असा आशादायक निर्णय व्हावा अशी सार्थ अपेक्षा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करूया. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करतो आणि मनापासून धन्यवाद मानतो. नमस्कार.